नमस्कार, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो. तर आचारसंहिता पुढील 2 आठवड्यात लागणारच आहे मित्रांनो. आणि आचारसंहिताच्या आधी ज्या जाहिराती आहेत सरळ सेवा भरतीच्या, ज्या 2024मध्ये येणार आहेत, तर आचारसंहितेच्या आधी 2024मधील ज्या आचारसंहिता लागण्याच्या आधी जाहिराती येण्याची शक्यता आहे, त्या सर्व जाहिरातीविषयी आपण माहिती घेणार आहोत, कोणत्या जाहिराती असणार आहेत त्या. आणि एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो, यावर्षी 75,000 मेगा भरती राज्य शासन करत आहे. त्या अंतर्गत या सरळ सेवा भरतीच्या ह्या आचारसंहितेआधी जाहिराती येण्याची शक्यता आहे. सगळी या ठिकाणी सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत जवळपास आणि या ठिकाणी TCS, IBPS कंपन्या या परीक्षा घेणार आहेत. तर आपण सुरुवातीला पाहणार आहोत समाज कल्याण विभाग भरती या ठिकाणी आचारसंहितेच्या आधी येणं अपेक्षित आहे, समाज कल्याण विभागाची सरळ सेवा भरती. पुढची आहे नगरपरिषद, नगरपंचायत गट क व गट ड भरती. नगर परिषदची जी भरती झाली होती या सध्या ती या मित्रांनो ती भरती तर झालेलीच आहे, पण नगर परिषदमध्येच आता वरिष्ठ लिपिक ज्या पदासाठी अर्ज येणार आहेत, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आणि दुसरं म्हणजे गट ड शिपाई पदांच्या जागा आहेत काही, त्या गट ड अंतर्गत येणार आहेत. तर नगर परिषदमध्ये जबरदस्त या ठिकाणी 3,500 प्लस 3,500पेक्षा जास्त जागा येणार आहेत, अशी आमच्याकडे सूत्रांकडून माहिती आहे. तर नाशिक महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा या ठिकाणी येणार आहे, त्याच्यात भरपूर जागा आहेत 600 प्लस. आणि ती जाहिरात या ठिकाणी नाशिक महानगरपालिकाची जी परीक्षा होणार आहे ती या ठिकाणी TCSकडे देण्यात आलेली आहे असं समजत आहे. तर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आहे ती TCS company घेणार आहे. TCS पॅटर्ननुसार तुम्हाला तयारी करायची आहे. पुढची जाहिरात जी मी तुम्हाला सांगितणार आहे त्याच्या आधी एक नगरपरिषद जी जाहिरात आहे ती या ठिकाणी TCS कंपनीच घेणार आहे. आणि नगर परिषदची जी झाली होती परीक्षा कर निर्धारणासाठी आणि बाकीच्या काही पोस्टसाठी, त्या परीक्षेसुद्धा TCSनेच घेतलेला आहे. तो तुम्ही एक तुमच्याकडे रिस्पॉन्स शीट असतील टेलिग्रामला विविध, त्या पाहून घ्या, तुम्ही त्याचा सराव करू शकता. कारण नगर परिषदची हे एक्झामसुद्धा TCSच घेणार आहे. गट क आणि डचे ज्या पद आहेत, वरिष्ठ लिपिक असेल, शिपाई पदासाठी जी भरती होणार आहे त्याचीही परीक्षा TCSच घेणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकासुद्धा भरती येणार आहे, एक मेगा भरती आहे. त्याच्या संदर्भात TCS, IBPS दोन्ही कंपन्यापैकी एक घेईल. त्याच्या संदर्भात आपल्याकडे काही स्पष्ट आलेला नाही, एका सोर्स नाही आहे. पुन्हा आहे या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेतही भरती येणार आहे, तेही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पदभरती होणार आहे, तिथेही तुम्हाला एक चान्स आहे मित्रांनो. हेही भरती आचारसंहितेच्या आधी येण्याची शक्यता आहे. पुढची आहे BMC लिपिक, 1700 लिपिक पदांची जाहिरात येणार आहे या ठिकाणी मित्रांनो. एक सर्क्युलर फिरत होतं या ठिकाणी टेलिग्रामच्या सर्व चॅनलला, तर त्यात असं सांगितलेलं की 1700पेक्षा जास्त 1700 लिपिक पदांची भरती होणार आहे आणि ही परीक्षा मात्र IBPSकडे गेलेली आहे. IBPS ही परीक्षा घेणार आहे BMC लिपिकची.
पुढची आहे मित्रांनो आणि सर्वात वेटेड आणि सर्वात वेटिंग या ठिकाणी सर्वात या ठिकाणी जास्त दिवस झाले या जाहिरातीची चर्चा आहे. एक काही तांत्रिक कारणामुळं ती जाहिरात आली नव्हती, परंतु आता ती जाहिरात आचारसंहितेच्या आधी येण्याची सगळ्यात जास्त दाट शक्यता असेल तर ती म्हणजे वित्त व कोशागार विभागात जाहिरात येणार आहे. वित्त आणि कोशागार विभागात जी जाहिरात येणार आहे त्याच्यात भरपूर जागा असणार आहेत आणि त्यासाठी ही कंपनी आहे TCSच कंपनी घेणार आहे. या ठिकाणी जवळपास निश्चित आहे TCS company वित्तीय आणि वित्त व कोशागार विभागाची जाहिरात परीक्षा घेणार आहे. सरळ सेवा जाहिराती आहेत मित्रांनो, ह्या सर्व तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जाहिराती ठरणार आहेत आणि ही शेवटची संधी असणार आहे मित्रांनो. नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती केव्हा होईल काही सांगता येत नाही. सरळ सेवेची भरती एकदा 5-10 वर्षात होत असते, 5 वर्षात. हे निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे यावर्षी भरती चालू आहे मित्रांनो. आणि पुढे पाहू शकता तुम्ही आणखी भरती येणार आहेत ते 4 कृषी विद्यापीठ आहेत. 4 कृषी विद्यापीठात जी भरती येणार आहे तिथं भरती होणार आहे. 4 कृषी महाविद्यापीठ आहेत, 4 कृषी विद्यापीठात ही भरती होणार आहे मित्रांनो. तर या भरतीसाठी जाहिरात लवकरच येईल. या संदर्भात TCS घेणार आहे की IBPS हे अजून स्पष्ट नाही आहे. तर 4 कृषी विद्यापीठ आहेत त्या ठिकाणी लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक या सर्व जागा गट क ड डच्या जागा असतील, काही गट बच्या असतील, तर गट कच्या तरी जागा येणारच आहेत 4 कृषी विद्यापीठात. पुन्हा आहे वखार महामंडळ. वखार महामंडळात या ठिकाणी मित्रांनो भरपूर जागा या ठिकाणी येणार आहेत. तिथंही तुम्हाला एक जबरदस्त संधी आहे. वखार महामंडळात एक जागा येणार आहेत भरपूर, अनेक दिवस झाले या जाहिरातीची चर्चा चालू आहे. पुन्हा आहे महामंडळ, महाबीज महामंडळ जाहिरात येणार आहे. आणि पुन्हा BMC आहे, BMCची जाहिरात येणार आहे. आणि पुन्हा मीरा भाईदर भोईदर महानगरपालिकेची जागा आहे, या ठिकाणी जागा येणार आहेत. पुन्हा येणार आहे BMC इंजिनियरची जागा येणार आहेत मित्रांनो. BMC इंजिनियरमध्ये जागा येणार आहेत. धर्मदाय आयुक्तालयामध्ये सुद्धा जागा येणार आहेत. विधी व न्याय विभागात जागा येणार आहेत मित्रांनो. जी आता कोर्ट जिल्हा न्यायालयाची भरती आहे ती सोडून भरती एक 11,000 जागा येणार आहेत. त्याच्यातील काही 5-1 हजार जवळपास टेम्पररी कॉन्ट्रॅक्च्युअल असणार आहे आणि बाकी ज्या जागा आहेत त्या परमनंट गट डच्या जागा असणार आहेत. एक जबरदस्त संधी आहे तुम्हाला. पुन्हा येणार आहे महसूल विभाग स्टेनोग्राफरची जाहिरात, ही सुद्धा पेंडिंग आहे, ती सुद्धा लवकरच येईल. विधान भवन स्टेनोग्राफरसाठी मराठी इंग्रजी जाहिरात येणार आहेत. या सरळ सेवा भरतीच्या जागा येणार आहेत मित्रांनो. जबरदस्त अशा ह्या जागा असणार आहेत. त्यामुळे आचारसंहितेच्या आधी याच्यातील किती जाहिराती येतील हे तर मी स्पष्ट सांगू शकत नाही, परंतु एक बऱ्यापैकी जाहिराती आचारसंहितेच्या आधी या ठिकाणी जाहिराती येऊ शकतात. कारण आचारसंहिता लागल्यानंतर मात्र पुन्हा 2 महिने जाहिराती या ठिकाणी येत नसतात. आचारसंहितेत जाहिराती येण्यास या ठिकाणी मनाई असते. त्यामुळे आचारसंहितेत या ठिकाणी फक्त आली तर MPSC कंबाईनचीच जाहिरात येऊ शकते. बाकी सरळ सेवा भरतीच्या जाहिराती या ठिकाणी आचारसंहिता लागल्यानंतर येत नाहीत. तर परीक्षा मात्र होतील या ठिकाणी. आज एकदा जाहिरात आली आणि परीक्षेचं टाईमटेबल जाहीर असेल जाहिरातीत तर मात्र परीक्षा होतात. तर या आचारसंहिते लागण्याच्या आधी या जाहिराती येणार आहेत मित्रांनो. तर Balaji K talks या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी मित्रांनो, आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.